नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एका उच्च शिक्षित आणि यशस्वी अभियंत्याचा प्रवास जाणून घेणार आहोत. एक असा प्रवास जो केवळ बाह्य सुखाच्या मागे नव्हता, तर तो परम ज्ञान आणि आत्मिक समाधानाच्या शोधात होता. नाशिकचे रहिवासी, आता सांगलीमध्ये स्थायिक झालेले शामराव बाळकृष्ण चव्हाण यांची ही कथा आहे, जी तुम्हाला अंतर्मुख करेल. त्यांचे जीवन अत्यंत सुस्थितीत चालले होते. पारंपरिक गणपती आणि मारुती भक्ती करत होते, गीता वाचत होते आणि श्रीकृष्णाला पूर्ण ब्रह्म परमात्मा मानत होते. परंतु त्यांच्या मनात सतत एक प्रश्न होताच, ही भक्ती योग्य आहे का? खरे परमात्मा कोण? याच शोधात त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान ऐकले आणि त्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाने मांडलेल्या विचारांनी त्यांना प्रभावित केले. एक अभियंता असल्याने त्यांना त्यांच्या गुरूंमध्ये सुस्पष्टता आणि विज्ञानाधारित विचारसरणी हवी होती आणि संत रामपालजी महाराज यांच्या प्रवचनात त्यांनी हे सर्व अनुभवले. त्यांनी 2004मध्ये गुरुमंत्र स्वीकारला आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यातील अनेक समस्या दूर झाल्या. प्रमोशन मिळाले, स्पॉन्डिलायसिसचा त्रास नाहीसा झाला, फ्रोझन शोल्डर बरा झाला आणि सर्वात मोठे म्हणजे मोतीबिंदू कोणत्याही औषधाविना आपोआप गळून गेला. चला तर त्यांच्या स्वतःच्या शब्दात ऐकूया त्यांच्या या अद्भुत प्रवासाविषयी.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
शामराव बाळकृष्ण चव्हाण.
आपण कुठून आलात?
मी नाशिकहून आलेलो आहे, पण रिटायरमेंटनंतर सांगली येथे स्थायिक झालो, कारण माझ्या मिसेसचे गणगोत इथे असतात.
आपला व्यवसाय काय आहे?
मी MSCBमध्ये इंजिनियर होतो, इलेक्ट्रिकल, रिटायर्ड झालो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 2004ला ते डोंगरे वसतिगृहावरती सत्संग करत होते, त्याचे बॅनर्स सगळीकडे लागलेले होते. त्याचे बघून मग मी शेवटचे 2 दिवस शिल्लक होते, त्या दिवशी जाऊन त्यांचा मी दीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही व आमचा परिवार पारंपरिकप्रमाणे भक्ती करत होतो. म्हणजे गणपतीची होती, मारुतीची होती आणि असं करत करत मी गीता वाचायला लागलो. म्हणजे गीता वाचता वाचता मी श्रीकृष्णाला पूर्ण ब्रह्म परमात्मा मानायला लागलो आणि त्याच्यामध्ये मग श्रीकृष्णाला एकदमच वाहून घेतलं की श्रीकृष्णाशिवाय कोणी मोठा नाहीच असंच समजत होतो मी.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी सुरुवातीपासूनच जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित पारंपरिक भक्ती साधना आहे ती करत होतात, त्याचप्रमाणे आपण गीताचं अध्ययन करत होतात आणि श्रीकृष्णाला आपण सर्वोपरी परमात्मा मानत होतात. तर मला हे म्हणायचं आहे की हा सगळं असताना आपण संत रामपालजी महाराजांचा मार्ग का निवडला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
ते संत रामपालजी महाराजांचा मार्ग निवडण्याचा असा होता की ही भक्ती करत असताना मला ते आवडणं बरं आवडत नव्हतं. फुलमाळा घालणे, नारळ फोडणे आणि असं बसूनच भक्ती करणे, जप करणे, मला कशी ॲट इझी भक्ती पाहिजे होती. आणि मग ज्यावेळेस संत रामपालजी महाराजांचं प्रवचन ऐकलं मी डोंगरे वसतिगृहावरती, त्यांना मी प्रत्यक्ष भेटलो व त्यांच्याशी माझा वार्तालाप झाला. त्यामुळे मग मी पूर्ण वाहून घेतलं त्यांना आणि त्याच दिवशी मी पहिलं नाम घेतलं संत रामपालजी महाराजांकडनं. आणि दुसरी काय होते का मी एक इंजिनियर होतो. मग मला कसं होतं, माझ्या मनामध्ये एक अशी विचारधारा झाली होती का आपण जर गुरु करायचे तर ते इंजिनियरच पाहिजे. कारण मी गुरुच्या शोधात होतो. माझा एकदम एक ब्रीदवाक्य होते की गुरुशिवाय मरायचे नाही. मग मी प्रत्येक गुरूंकडे शोधत होतो, पण मला ते कुठलेच गुरु आवडले नाही. कारण ते डान्स करायचे, तिथे गेल्यावर ते पैसे मागायचे त्यांचे भगत लोक, अभी तुम्ही आता इथे जेवण केलं मग काहीतरी दान करा. मग मी ह्या विरोधात होतो का कोणी पैसे मागावा भक्ती मार्गामध्ये, हे मला आवडत नव्हतं. मग मी गुरुजींना विचारलं, गुरुजी मला बोलले की तुम काय की भक्ती करते हो? मैं बोला श्री कृष्ण की करते हो. बोले फिर गुरु क्यों नहीं बनाया? मैं बोला मुझे इंजिनियरी गुरु चाहिए. मग गुरुजी म्हटले की मी इंजिनियरच आहे. मग मी लगेच त्यांचे चरण स्पर्श केलं आणि मग गुरुजी म्हटले गीता जानते हो का? मैं बोला हाँ. बोले गीता किसने बोली है? मग मला गर्व झाला. मी म्हटलं वा वा, गुरुजींना सांगू गीता हे श्रीकृष्णाने सांगितलेले. मग गुरुजी मला म्हणे गीता हे श्रीकृष्णाने सांगितले नाही, 11 अध्याय 32 श्लोक. मग बडा हुआ काल हूँ, श्रीकृष्ण काय काळ होता का? मी म्हटलं नाही. मग कसं काय तू श्रीकृष्ण नाही, गीता ही त्याच्या वडिलांनी त्याच्या प्रेत अवतरात अवतरण करून सांगितली होती. आणि हे मी लगेच ॲक्सेप्ट केलं. मला जास्त हे करावंच लागणार नाही, गुरुजी संवादच करावा लागणार. मी तुरंत मान्य केलं गुरुजींचे शब्द आणि शब्द. आणि मला त्यांच्याजवळ बसल्यावरती खूप सुख लाभत होतं. असं शांत शीतल माझं मन झालं होतं. माझ्या मनामधले सगळे चलबिचल गेले होते. कारण त्यावेळेस मी सर्व्हिसलाच होतो ना, आणि सर्व्हिसला आमच्या महाराष्ट्राच्या वीज वितरण कंपनीत भरपूर टेन्शन असतं बाहेरचं, लोकांचं टेन्शन. मग नंतर आपले लेबर, माझ्या अंडर जे लेबर इंजिनियर्स होते, लाईन स्टाफ होता, त्यांचं टेन्शन, कारण लोक ऐकायचे नाही. मग मी थोडं हे झालेलो, मानसिकता माझी डिस्टर्ब झाली. पण ज्यावेळेस मी संत रामपालजी महाराजांच्या चरणाजवळ बसलं तर शीतल वाटलं आणि मानसिकता माझी खूप शांत झाली आणि मी सद्गुरूंना ॲक्सेप्ट केलं माझं गुरु म्हणून.
जसं तुम्ही सांगतात की 2004मध्ये जेव्हा संत रामपालजी महाराज नाशिक येथे आले होते तेव्हा त्यांच्याकडनं आपण सत्संग श्रवण केले आणि त्यांच्याबरोबर आपण ज्ञानचर्चा केली आणि जेव्हा आपलं समाधान झालं तेव्हा स्वतः संत रामपालजी महाराजांकडनं आपण गुरुमंत्र घेतला. तर ह्या गेल्या 20 वर्षामध्ये आपल्याला या भक्ती मार्गामध्ये काय काय अनुभव आलेत?
जशी भक्ती घेतली तशी मला खूप उत्कर्ष झाला. मला ताबडतोब प्रमोशन मिळालं. माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं तर मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होऊन गेलो आणि माझ्याकडे पूर्ण जिल्ह्याचं कामकाज दिलं गेलं. आणि दुसरं, मला स्पॉन्डलिसिसचा त्रास होता. गुरुजींचे सारखे मंत्र करून करून ते पण माझं नष्ट झालं औषध न घेता. मला डॉक्टरांनी वेगवेगळे सल्ले दिले होते. मग मी डॉक्टराचे दवाखान्यात जाणं सोडून दिलं. मग मला मध्येच फ्रोझन शोल्डर झाले, माझे खांदा उचलता येत नव्हते, हात उचलता येत नव्हते. त्यावेळेस मग मी स्पेशालिस्टकडे गेलो. तो म्हणे असं कराल. मी पण त्याची पायरी म्हटलं, मी जर गुरु केलेला आहे तर माझं सगळं शारीरिक कष्ट हे नष्ट व्हायला पाहिजे. मग मी परत कधी डॉक्टरांकडे गेलोच नाही. आणि आत्ता आताची 2018ची गोष्ट आहे का मला डॉक्टर, मी डोळे चेक केले, वय वाढलं चाललं होतं म्हणून. मग मला उजव्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू सांगितला आणि तेच त्यांनी सांगितले की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. मग ऑपरेशन म्हटलं की मला भीती वाटली, कारण मला इंजेक्शनपासनं पण भीती वाटते. मग मी त्याच्याकडे परत गेलोच नाही. मग घरीच राहून जाप केले, गुरुजींची भक्ती केली, गुरुजींच्या आशीर्वादासाठी दंडवत प्रणाम केले, सारखे त्यांच्या फोटोकडे बघत राहायचो, त्यांच्या हाताकडे ज्यांनी आशीर्वाद देण्याचा हात असतो त्याच्याकडे बघत आणि असं करत एक हप्त्यात माझा मोतीबिंदू रविवारी मी ज्यावेळेस उठलो त्यावेळेस सगळा पूर्ण गळून डोळ्यातून बाहेर पडला होता. आणि मग मी 4 डॉक्टरांना दाखवलं. मग डॉक्टर म्हटले की तुम्हाला आता नवीन डोळे आलेत, तुमचा मोतीबिंदू गेला. दुसऱ्या स्पेशालिस्टकडे मी दाखवलं, सांगलीमध्ये 4 स्पेशालिस्टकडे दाखवलं आणि सगळ्यांनी मला सांगितलं, अहो तुमचे तर डोळे आता आलेत. आणि खरंच ही खरी गोष्ट आहे की मला तेव्हापासून मोतीबिंदूचा काहीच आजार झालेला नाही आणि मला स्पष्ट दिसायला लागलं सगळं काही असं. मग त्याच्यामुळे मग मी अजून भक्ती वाढवली. गुरुजींच्या सत्संगला करोथाला जायचो, बरवालाला जायचो.
संत रामपालजी महाराजांकडनं उपदेश घेतल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झाले. जी काही शारीरिक पीडा होती त्यातून आराम मिळाला. मोतीबिंदूसारखा जो डोळ्यांचा दुर्गम्य असा आजार आहे त्यातनंसुद्धा आपल्याला संत रामपालजी महाराजांनी एकही पैसा खर्च न करता बाहेर काढलं. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण भक्त समुदायास काय संदेश द्याल?
भक्त समुदायाला मी विनंती करून हात जोडून सांगेल की आपण गुरुजींचं ज्ञानगंगा जिने की राह हे पुस्तक वाचा व आपला धार्मिक ग्रंथाची माहिती गुरुजींनी एक सुंदर अशा भाषेत दिलेली, त्याचं अध्ययन करा. का खरा भक्तिमार्ग काय आहे, कारण इतर ठिकाणी कसा भक्तिमार्ग कमी आणि बाकीचे डान्स करणं, एकाच कुठल्या तरी मंत्रावरती बोलणं, असं तसं काही नाही. गुरुजींनी इस्तंभूत माहिती दिलेली की गीता काय म्हणते, चारी वेद काय म्हणतात, 18 पुराण काय म्हणतात, बायबल काय म्हणतात, कुराण काय म्हणतात, ही सगळी तुम्ही माहिती करून घ्या. व तुम्ही जवळपास गुरुजींचे जे सत्संग चालतात ते बघत जा. लवकरात लवकर नामदीक्षा द्या व मोक्षासाठी ही आलेली भक्ती आहे, हिनी तुम्ही मोक्ष प्राप्ती कराल. एवढे मला हात जोडून सर्व माझ्या नातेवाईकांना, माझ्या मित्रमंडळीला, सगळ्यांना सांगायचं आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं आणि त्यांच्याकडनं गुरुमंत्र घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं, या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
गुरुजींचे सध्या सत्संग विविध चॅनलवर चालू आहेत, तर ते आपण बघायला पाहिजेच व त्याच्यावरती नंबर फ्लॅश होतात, येतात. त्या नंबरवरती जर फोन केला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे नामदान केंद्र आहे त्याची पूर्ण माहिती त्या नंबरवर मिळते व आपण तो नामदान केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये कुठे आहे तिथं जाऊन नामदान घेऊ शकता व आपल्या आयुष्याचं कल्याण करू शकता. जी मनुष्यजन्म हा भक्तीसाठी आलेला आहे ते आणि सर्व लोक भक्तीच करतात पहिल्या लहानपणापासून सगळे लोक, पण खरी भक्ती काय आहे ते रामपालजी महाराजांच्याच कडे गेल्यावरती आपल्याला कळेल व त्याप्रमाणे तुम्ही अनुसरण करायचं व आपलं जीवनाचं कल्याण करून घ्यायचं.
संत रामपालजी महाराजांची जर भक्ती घ्यावयाची असेल तर साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजीचे भक्ती करण्यासाठी साधकाला एकही निःशुल्क भक्ती मिळते नाम, आणि त्याच्यासोबत पुस्तक पण मिळतं, एक छोटं आरतीचं पुस्तक असतं, गुरुजींचे फोटो असतात आणि याला एकही पैसे लागत नाही. आणि तिथे गेलं की त्यांची भगत लोकांची तुमच्याबद्दलची भावना पण चांगली असते. कुणीही तुम्हाला पैशाचा कधीच उल्लेख करणार नाही. इतर कुठे गेलात तुम्ही नामदान घेण्यासाठी तर तिथे तुम्हाला पैसे मोजावे लागतात. त्यांचे खूप आवडनबर असतात. पांढरे कपडेच घाला, गुरुजींना पांढरे कपड्यावर दान करा, नंतर पांढरे कपड्यावरती गुरुजींना बसवा, असे विविध प्रकारचे त्यांचे नियम असतात जे आपण पूर्ण करू शकत नाही. आणि इथं जास्त नियम काही नसतात. तुम्ही या आणि नामदान घ्या व आपल्या आयुष्याचं कल्याण करा.
धन्यवाद.
धन्यवाद. सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.